नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four two one मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया.
घटक चार, ज्ञानरचनावादी अध्ययनाची मूल्यांकन तंत्रे. या विभागात ज्ञानरचनावादी अध्ययनाचे अधिकृत व सत्य मूल्यांकन करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तंत्राचा व साधनांचा विचार केला आहे. त्या सर्व तंत्रांसाठी, साधनांसाठी पद्धतीचा अवलंब करण्यासाठी बरेचसे पूर्वनियोजन व कार्य करावे लागते. त्यासाठी शिक्षकांच्या कार्यानंदात वृद्धी होते, पण त्यातून प्राप्त होणाऱ्या फलनिष्पत्ती ही प्र पारंपरिक मूल्यमापनातून होणाऱ्या फलनिष्पत्तीपेक्षा अधिक प्रेरणादायी व भावी अध्ययनास अधिक चालना देणारी असते. त्यामुळे शिक्षकांनी विद्यार्थी हितासाठी त्यांचा अवलंब करणे इष्ट ठरते. एक, स्वमूल्यमा मूल्यांकन म्हणजे सेल्फ असेसमेंट. स्वमूल्यांकन म्हणजे अधिकृत व सत्य मूल्यांकन करण्याचे एक अत्यंतिक मनोरंजक आणि आव्हानात्मक साधन होय. त्यातून विद्यार्थ्याला अध्ययनात प्रत्यक्षपणे सहभाग घेण्याची प्रेरणा मिळते आणि विद्यार्थी स्वायत्त अध्ययनकर्ता होतो. आंतरिक प्रेरणेमुळे अध्ययन करण्यास प्रवृत्ती झाल्याने करीत आहे या मनोभावनेतून त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण होतो. विद्यार्थी जेव्हा त्यांच्या अध्ययन आशयासाठी बाबत हेतुपुरस्सरपणे विचार करतात, तसेच नियोजित आशय ज्ञानाचे अध्ययन कशाप्रकारे कोणते तंत्र वापरून करता येईल याचा विचार करतात, तेव्हा ते अधिक चांगल्या प्रकारे अध्ययन करू शकतात. अशा प्रकारच्या विचारात मनशा मननचिंतनात विद्यार्थी अध्ययन प्रक्रियेचा विचाराकडून मागे जातात आणि अध्ययन कार्यनीतीबाबत स्वायत्त व स्वतंत्र अध्ययनकर्ते होतात आणि स्वतःची प्रेरणा स्वतःच वाढवू शकतात. स्वतःचे मूल्यांकन यशस्वी होऊन वाप वापर हा तीन प्रमुख व उपघटकांवर आधारित असतो. एक, हेतूंची निश्चिती. दोन, स्वमूल्यांकन साधनांचा मार्गदर्शित सराव आणि तिसरा आहे पत्राधार संच. हेतूंची निश्चिती यामध्ये आपण पाहूया. विद्यार्थ्यांनी अध्ययनासाठी स्वतःच हेतूंची निश्चिती करणे अत्यावश्यक असते. त्यांनी ठरविलेल्या लक्ष्याच्या संदर्भात त्यांच्या कार्याचे मूल्यांकन अधिक स्पष्टपणे करणे त्यांना शक्य होते आणि त्याद्वारे त्यांच्या प्रगतीचेही मूल्यांकन करता येते. जेव्हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीपथात त्यांनीच निश्चित केलेले हेतू असतात तेव्हा, म्हणजे जेव्हा हेतू त्यांच्या दृष्टीने समर्पक असतात, त्यावेळी अध्ययनासाठी आवश्यक असणाऱ्या प्रेरणाशक्तीत वृद्धी होते. प्रारंभी विद्यार्थी अत्यंत भव्यदिव्य शैक्षणिक हेतूंचा विचार करतात. असे हेतू साध्य करण्यास दीर्घ कालावधी आवश्यक असतो. स्वमूल्यांकनासाठी असे हेतू उपयुक्त नसतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आवाक्यात असणाऱ्या हेतूंची निश्चिती करण्यास शिक्षकांना सहाय्य करावे. त्यासाठी S M A R T म्हणजे स्मार्ट गोल्स आराखड्याची वा वापर करता येते. विद्यार्थ्यांना स्वमूल्यांकन करण्यासाठी प्रवृत्ती करण्यासाठी एक मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांमधील लेखी करार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट. या स्वरूपाच्या करारामध्ये विशिष्ट श्रेणी संपादन करण्यासाठी आवश्यक स्वाध्यायाचे म्हणजे असाइनमेंट्स प्रकार व संख्या यांची नोंद केलेली असते. उदाहरणार्थ, क्ष विद्यार्थ्याने श्रेणी ब साठी अध्ययन करण्याचे ठरविले आहे, तसा करार केलेला आहे. त्यासाठी त्याने विशिष्ट संख्येने आणि शिक्षकांनी ठरविलेल्या गुणात्मक स्तरावर व गुणात्मक दर्जाचे स्वाध्याय पूर्ण करण्यास सहमती दर्शवली आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी स्वतःच स्वतःसाठी समर्पक व सुयोग्य अध्ययन हेतू निर्माण करावे. यासाठी लेखी करार हा एक उत्तम मार्ग असू शकतो. स्वमूल्यांकन साधनांचा मार्गदर्शित सराव. विद्यार्थी स्वतःच त्यांच्या अध्ययनाचे नियंत्रण करणे व मूल्यांकन करणे शिकत नाहीत. त्यांना स्वनियंत्रण, स्वव्यवस्थापन आणि स्वमूल्यांकनाची श तंत्रे शिकणे आवश्यक असते. अशा स्वरूपाच्या तंत्राचा वापर करण्यासाठी क्षमता विकसित करण्यासाठी नेहमी वापरल्या जाणाऱ्या अध्ययन अध्यापन पद्धती वापरता येतात. प्रथमतः शिक्षक एका विशिष्ट तंत्राचे म्हणजे उदाहरणार्थ पडताळा सूची किंवा पदनिश्चय श्रेणी स्वरूप समजावून सांगतात व त्यांच्या वापराचे आदर्शीकरण करतात. त्यानंतर विद्यार्थी व तंत्राचा वापर करण्यास सराव करतात. शेवटी ते विशिष्ट तंत्र कितपत योग्य आहे आणि विशिष्ट वेगळे असे काय करता येईल याबाबत विद्यार्थी चर्चा करतात. पदनिश्चय श्रेणी व पडताळा सूची अशा तंत्रापेक्षा वेगळी तंत्र विद्यार्थी वापरू शकतात. त्यांनी अभ्यासलेल्या आशय ज्ञानाबाबत, प्राप्त केलेल्या कौशल्याबाबत, त्यांच्या अध्ययन सवयींबाबत आणि त्यांच्या सर्वसाधारण उपलब्धी आणि मर्यादाबाबत मनन चिंतन करण्यासाठी स्वमूल्यांकनाच्या अधिक व्यापक तंत्राचा वापर विद्यार्थी करणे इष्ट ठरते. विद्यार्थी केलेल्या स्वमूल्यांकनाचे तपशील आणि निकषा निष्कर्षाचे विद्यार्थी गटामध्ये अथवा सहाध्यायी समवेत आदानप्रदान करणे शक्य आहे, ते आवश्यकही ठरते. अशा स्वरूपाच्या कार्यात कसोटीतील गुण, शिक्षकांनी केलेले मूल्यमापन, सहाध्यायींनी व्यक्त केलेली मते अशा अन्य शिक निकषांशीही स्वमूल्यांकनाची तुलना करणे इष्ट ठरते. अशाच प्रकारच्या कार्यातून विद्यार्थ्यांना त्यांच्या अध्ययनाबाबत जाणीवा निर्माण होतात. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत विद्यार्थ्यांचे विचार शिक्षकांना माहीत होतात. त्याद्वारे आशयज्ञान व अनुदेशनाबाबत प्रत्याभरण प्राप्त होते. पत्राधार संचामध्ये बाबतचे तपशील पुढील प उपविभागात दिले आहेत. एकंदरीत ओमॅले एम आणि वल्झेद पी एल यांनी एकोणीसशे शहाण्णव साली असे नमूद के केल्यानुसार अध्ययनाची महत्त्वाची साधने आणि स्वव्यवस्थापन म्हणजेच का स्वमूल्यांकन होय. पत्राधार संचय म्हणजे पोर्टफोलिओ. विशिष्ट क्षेत्रामधील विद्यार्थी एखाद्या विद्यार्थ्याने केलेले प्रयत्न, प्रगती, संपादन आणि नैपुण्य याबाबतच्या वृत्तांताचे कथन करणाऱ्या हेतुपुरस्सर व्यवस्थित व संघटित आणि पद्धतशीर अशा विद्यार्थी कार्यांचे संकलन म्हणजे पत्राधार संच. पत्राधार संचातील अंतर्भूत बाबी व आशय यांची निवड, त्या निवडीसाठी मार्गदर्शक तत्त्वांचे विकसन आणि पत्राधार संचाचे मूल्यांकन करण्यासाठी निकषांची निश्चिती या बाबी संबंधित विद्यार्थ्यांच्या सहभागानेच पूर्ण केल्या जातात. पत्राधार संचाचे मूल्यांकन हे शिक्षक व विद्यार्थी व्यव एकत्रितपणे केलेली प्रक्रिया असते. पत्राधार संचात विद्यार्थ्यांची प्रगती, प्रगतीसाठी केलेल्या प्रक्रिया व कार्य यावर भर असतो. विद्यार्थ्यांनी वि विशिष्ट दीर्घ कालावधीत केलेल्या प्रगतीचा, कार्याचा व प्रक्रियांचा विचार येथे केलेला असतो. पत्राधार संचामध्ये दोन मूलभूत प्रकार येतात. एक, प्रक्रिया पत्राधार संच म्हणजे अ प्रोसेस पोर्टफोलिओ. या प्रकारच्या पत्राधार संचामध्ये शिक्षक व विद्यार्थी यांच्या बाबतीत वर्गस्तरावरील मूल्यांकनाचा वापर केला जातो आणि शैक्षणिक वर्षाच्या अथवा सत्राच्या शेवटी पत्राधार संचाला श्रेणीही दिली जाते. त्यात समारोपात्मक स्वाध्यायाचा आणि त्यांना देण्यात येण्या आलेल्या श्रेणीसह अंतर्भाव असतो. दुसरा आहे फलनिष्पत्तीदर्शक पत्राधार संच म्हणजे अ प्रोडक्ट पोर्टफोलिओ. या प्रकारच्या पत्राधार संचाचे स्वरूप अधिक समारोपात्मक असे असे असते. प्रमुख आणि अथवा अधिक स्वरूपाचे मूल्यमापन करणे हा त्याचा हेतू असतो. साधारणपणे या प्रकारच्या पत्राधार संचामध्ये समाविष्ट केलेल्या आशयाचे मौखिक निवेदन विद्यार्थ्याला करावे लागते. या प्रकारच्या पत्राधार संचाचा वापर पदवी परीक्षेसाठी मूल्यमापन साधन किंवा नोकरीतील नेमणुकीसाठी आधार अशा हेतूसाठी करता येतो. उदाहरणार्थ, इंग्रजी भाषा विषयाच्या अध्ययनासाठी दोन्ही प्रकारचे पत्राधार संच वापरता येतात. त्यात विविध हेतूसाठी व श्रोत्यांसाठी विद्यार्थ्याने उत्स्फूर्तपणे आणि नियोजनपूर्वक केलेल्या इंग्रजी भाषेच्या वापराचे व प्रात्यक्षिकांचे समावेश असेल. तसे मूल्यांकनासाठी पदनिश्चय, श्रेणी अथवा अन्य हेतूंची निश्चिती, स्वमूल्यांकन आणि सहाध्यायांनी केलेले मूल्यांकन या बाबीही समाविष्ट केलेल्या असतात.
पत्राधार संचाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे असतात.
एक. भाषेचा सुयोग्य वापर आणि सांस्कृतिक आकलन यावर भर दिलेला असतो. दोन. पत्राधार संच म्हणजे मूल्यांकनाचा सहभागात्मक व सहकार्यात्मक उपागम. तीन. विशिष्ट ज्ञानशाखेतील आशयज्ञान, क्षमता, कौशल्ये, अध्ययनाबाबतचे विचार, आकलन, विशेषतः सांस्कृतिक आकलन याबाबतचे विद्यार्थ्यांचे कार्ये व त्या कार्याच्या आवाक्याबाबतचा वृत्तांत प्राप्त होतो. चार. विद्यार्थ्यांना काय करणे शक्य नाही यापेक्षा ते काय करू शकतात म्हणजे त्यांच्या क्षमतांना अधिक महत्त्व असते. पाच. पत्राधार संचातून विद्यार्थ्यांना प्रदीर्घ कालावधीत केलेल्या प्रगतीचा बोध होतो. सहा. सातत्यपूर्ण अध्ययनासाठी हेतूंची निश्चिती करणे आणि त्या हेतूंच्या संदर्भात सातत्याने स्वप्रगतीचे मूल्यांकन करणे अशा कार्यात विद्यार्थ्यांना कार्यमग्न राहणे आवश्यक असते. सात. वर्गामधील विद्यार्थ्यांमध्ये भेद असतात या तथ्याची जाणीव ठेवून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या संपादनाचे मूल्यांकन करण्यात येते. आठ. विद्यार्थ्यांचा विकास, त्यांचे प्रयत्न आणि संपादन विचार करून त्यांचा दर्जा उंचाविण्याचे प्रयत्न करण्याचे हेतू असतात. नऊ. अध्ययन प्रक्रिया व फलनिष्पत्तीचे मूल्यांकन करण्यात येते. दहा. अध्यापन आणि मूल्यांकनाचा संबंध अध्ययनाशी जोडला जातो. तिसरा घटक आहे सहाध्यायी मूल्यांकन म्हणजे पिअर असेसमेंट. गुणात्मकरित्या दर्जेदार कार्याची वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी व त्यांचे अनुकरण करण्यासाठी प्रेरणा देण्याचा एक सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना त्यांच्या सहाध्यायांच्या कार्याचे मूल्यांकन करणे. अर्थात अशा स्वरूपाचे मूल्यांकनातून उपयुक्त प्रत्याभरण प्राप्त होण्यासाठी त्यांच्या सहाध्यायांनी पूर्ण केलेल्या कार्यात कोणत्या बाबींचा शोध घ्यावा, कोणत्या बाबींचे अवलोकन करावे याबाबत त्यांना स्पष्ट कल्पना असणे आवश्यक असते. म्हणून सहाध्यायांच्या मूल्यांकनाचे कार्य सुरू करण्यापूर्वी शिक्षकांनी त्यांना अपेक्षांबाबत स्पष्ट कल्पना देणे इष्ट ठरते. विद्यार्थ्यांना सहाध्यायीचे कार्याचे मूल्यमापन करण्याची क्षमता प्राप्त व्हावी, याबाबतचे पुरेसे आकलन व्हावे याची खात्री करून घेण्यासाठी त्यांना योग्य प्रमाणात सराव द्यावा. अशा प्रकारच्या सहाध्यायांचा शिक्षक लेखी आणि मौखिक नमुना सादर करतात. या विद्यार्थी हे सर्व विद्यार्थी एक गट या भूमिकेतून त्या स्वाध्यायात कोणत्या बाबींचे मूल्यांकन करावे, त्यासाठी निकष कशा प्रकारे निश्चित करावे हे ठरवितात. त्यानंतर शिक्षक पूर्ण स्वाध्यायाचा एक नमुना विद्यार्थ्यांकडे देतात आणि त्यांनीच निश्चित केलेल्या निकषांच्या आधारे त्या स्वाध्यायाचे मूल्यांकन करतात. तसेच तो स्वाध्याय देणाऱ्या काल्पनिक विद्यार्थ्याला स्पष्ट प्रत्याभरण कसे व कोणते द्यावे याचा विचार करतात. सहाध्यायींच्या कार्याच्या मूल्यांकनात मार्गदर्शन प्राप्त होण्यासाठी, त्यात पद्धतशीरपणा येण्यासाठी विद्यार्थ्यांनी पदनिश्चयन श्रेणीचा वापर करावा. या स्वरूपाच्या मा मापन साधने प्रारंभिक परिस्थितीत शिक्षकांनी पुरवावी. पुढे विद्यार्थ्यांना पुरेसा अनुभव येईल तेव्हा ते स्वतःच ती मापन साधने विकसित करू शकतील. विद्यार्थ्यांना सहाध्यायाच्या कार्याचे मूल्यांकन प्रभावीपणे करता यावे यासाठी वर्गातील अध्ययन वातावरण उत्तेजक व पोषक असणे आवश्यक ठरते. विद्यार्थ्यांवर मूल्यांकन करताना दडपण असू नये, सहजता असावी, विद्यार्थ्यांमध्ये आपापसात विश्वास असावा. अशा सुयोग्य वर्ग परिस्थितीमुळे विद्यार्थी प्रामाणिकपणे रचनात्मक प्रत्याभरण देतील. शिक्षकांना गटकार्यात व सहाध्यायी मूल्यांकनात वारंवार वापर करावयाचा असल्यास शैक्षणिक सत्राच्या प्रारंभी विद्यार्थ्यांचे लहान गट तयार करावेत आणि विद्यार्थ्यांना त्याच गटात कार्य करण्याची संधी द्यावी. त्यामुळे गटातील विद्यार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण होतो, मूल्यांकन कार्यात प्रामाणिकपणा येतो आणि रचनात्मक प्रत्याभरण देणे शक्य होते. चौथा मुद्दा आहे मौखिक चर्चा म्हणजेच ओरल डिस्कशन. शिक्षक एखाद्या अर्थपूर्ण व जीवनातील सत्य विषयांवर केंद्रित स्वरूपाचा एक प्रश्न सांगतात आणि त्या विषयाबाबत वर्गात खुली चर्चा करण्यात येते. विद्यार्थ्यांच्या कार्याच्या अनुषंगाने म्हणजे चर्चेच्या चर्चेद्वारे त्यांचे मूल्यांकन केले जाते. पाचवा आहे तक्ता K W L H. K W L H या संक्षिप्त अक्षराचे अर्थ आम्हाला काय माहीत आहे म्हणजे what we know, आम्हाला काय माहीत करून घ्यायचे आहे, what we want to know, आम्ही काय शिकलो आहोत, what we have learn आणि आम्हाला कसे माहीत आहे, how we know it, असे चार प्रश्न होतात. या चार बाबींचे नोंद दर्शविणारा एक तक्ता वर्गात लावण्यात येतो. ज्ञानरचनावादी अध्ययनाच्या मूल्यांकनातून हा तक्ता उपयुक्त ठरतो, कारण प्रत्येक गटा घटकातील विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबतची वस्तुस्थिती विद्या शिक्षकांना कळत जाते. सहावा आहे मनतक्ता म्हणजे माइंड मॅपिंग. या तंत्राचा वापर करताना विशिष्ट घटकातील आशय, ज्ञान विषयातील आणि त्यांच्याशी संबंधित संकल्पना, विचार व कल्पना यांची यादी तयार करण्यास तसेच त्यांचे वर्गीकरण करण्यास विद्यार्थ्यांना सांगण्यात येते. सातवा आहे व्यावहारिक अनुभव देणारी प्रात्यक्षिके, हँड्स ऑन ॲक्टिव्हिटीज. म्हणजे हँड्स ऑन ॲक्टिव्हिटीचा याचा अर्थ आहे साधनांचा वापर करण्याच्या अनुभवांचा अंतर्भाव असणारी प्रात्यक्षिके अथवा कृती असा होतो.
शिक्षक विद्यार्थ्यांना एखादे उत्तर किंवा अध्ययन साधन म्हणून उत्तर अध्ययन चाचणी, अध्ययन परिस्थिती, वातावरण हाताळण्याची सूचना देतात. अशा स्वरूपाच्या कार्यातील विद्यार्थ्यांच्या यशाचे मूल्यांकन शिक्षक पदनिरीक्षण श्रेणी व निरीक्षणाद्वा तंत्राद्वारे करतात. पूर्व चाचणी म्हणजे पे पेर टेस्टिंग आणि उत्तर चाचणी अशी दोन चाचण्या. एखाद्या नवीन घटकाच्या अध्ययनासाठी विद्यार्थ्यांजवळ कोणत्या स्वरूपाचे पूर्वज्ञान उपलब्ध आहे याची निश्चिती करण्यासाठी या तंत्राचा उपयोग होतो. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानाबाबत निश्चित स्वरूपाचे कल्पना आल्याने ते योग्य प्रकारे अध्ययन वातावरणाची निर्मिती करू शकतात, योग्य मार्गदर्शन करू शकतात. नोंदवही म्हणजे जर्नल. विद्यार्थ्यांना नोंदवही ठेवण्याचे स सूचना देण्यात येते. त्यात विद्यार्थी आपले विचार, कल्पना आणि प्रतिक्रिया मुक्तपणे नोंदवितात. शिक्षक त्या सर्व नोंदींचे मूल्यांकन करतात. त्या नोंदींचे स्वरूप विशिष्ट असत नाही, कारण लेखनशैली, लेखनातील अचूकपणा याकडे फारसे लक्ष दिले जात नाही. विचारांचा संचय करणे, शब्दांचा क्रीडापूर्णतेने वापर करणे, प्रयोग करणे हे प्रमुख हेतू असतात. ज्ञानरचनावादा वादी वर्गातील विद्यार्थी अनेक प्रकारच्या नोंदवह्या ठेवू शकतात. उदाहरणार्थ व्याकरण नोंदवही, अभिवृत्ती व भावना नोंदवही, स्वमूल्यांकन नोंदवही. या वहीत अनेक प्र पैलूंचे विचार केलेला असतो. प्रत्येक प्रकारच्या नोंदवहीच्या मूल्यांकनासाठी विशिष्ट निकष वापरले जातात. दहावं आहे बोधात्मक उमेदवारी प्रतिमान. यामध्ये ज्ञानरचनावादी अध्ययनाची प्रक्रिया आणि फलनिष्पत्ती या दोन्ही बाबींचा परीक्षण करणे शक्य असते. अध्ययन प्रक्रियेबाबत चिंतन करण्यासाठी बोधात्मक उमेदवारी हे प्रतिमान वापरण्यात येते. या प्रतिमानात अनेक तंत्रे वापरता येतात. उदाहरणार्थ प्रक्रियेबाबत माहितीचे निवेदन, सावरा सारांशात्मक पुनश्च प्रात्यक्षिक, नाट्यीकरण, मुलाखती, गटचर्चा, ज्ञाननिवेदन, संयुक्तपणे केलेले शोधन आणि पूर्ण केलेल्या समस्या निवारण कृतीची तपासणी इत्यादी. अकरावा आहे अनौपचारिक मूल्यांकन प तंत्र. वर्गामधील अनेक अध्ययन पर् पर्यावरणातील विद्यार्थी वर्तनाचे मूल्यांकन करण्यासाठी अनौपचारिक प मूल्यांकन तंत्र नजरभेट, देहबोली, हावभाव, चेहऱ्यातील भावना आणि कार्यातील नैपुण्य अशी ती तंत्रे असू शकतील. अर्थात अनौपचारिक मूल्यांकन हे औपचारिक मूल्यांकनास पूरक व आधार देणारी असावे. अनौपचारिक मूल्यांकनाचा पूर्ण हेतू विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी समायोजित करणे असा असतो. आतापर्यंत ज्ञानरचनावादी उपगमाचा अध्ययनावर होणारे परिणाम आणि त्यांचे मूल्यांकन, त्यासाठी उपयुक्त विशिष्ट तंत्रे यांचा विचार केला. ज्ञानरचनावादी सिद्धांतातून अध्ययनाबाबतचा एक विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण दृष्टिकोन मांडला जातो. त्या सिद्धांताच्या उपयोजनाद्वारे होणारी शैक्षणिक प्रगती हे अंतिम ध्येय आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. शैक्षणिक प्रगती हे तात्कालिक साध्य असले तरी ते वै व्यक्तित्व विकासाचे साधन आहे अशी एक माझी धारणा आहे. म्हणून शैक्षणिक अध्ययनासोबत व्यक्तित्व व्यक्तिमत्व पैलूंवर ज्ञानरचनावादी सिद्धांताच्या उपयोजनाचे प्रभाव जाणून घेणे, त्यांचे शोधन करणे आव्हानात्मक व मनोवेधक ठरते. पाचवा उपघटक आहे ज्ञानरचनावादावरील संशोधन सारांश. ज्ञानरचनावादी उपागमाचे विद्यार्थ्यांवरील शैक्षणिक व मानसशास्त्रीय प्रभावाबाबतचे प्रायोगिक संशोधन चुंगनाम नॅशनल युनिव्हर्सिटी, कोरिया येथील सेवानिवृत्त प्राध्यापक यॉंग सुक किम यांनी केले. त्याबाबतचा सारांशात्मक अहवाल सादर केला आहे. ज्ञानरचनावादी अध्यापन उपागमाचे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक संपादन, स्वसंकल्पना, अध्ययन कार्यनीती आणि विद्यार्थ्यांचे अग्रक्रम यावरील अभ्या प्रभावांचे अध्ययन असा संशोधनाचा विषय होतो. या संशोधनाच्या न्यायादर्शात इयत्ता सहावीच्या शहात्तर विद्यार्थी विद्यार्थिनींचा समावेश होतो. त्यातून प्रायोगिक गट व नियंत्रित गट असे विभाजन केले जाते. प्रायोगिक गटासाठी ज्ञानरचनावादी उपागमाचा वापर केला. त्यात विचारांची व कल्पनांची निर्मितीसाठी उत्तेजन, दोन शोधन, तीन सूचन, चार स्पष्टीकरण व उपाययोजना आणि पाच प्रत्यक्ष कृती यांचा वापर केला. नियंत्रित गटाला पारंपरिक पद्धतीने अध्यापन केले. त्यासाठी प्रस्तावना, विषय विवेचन व विकसन आणि पुनरावलोकन या टप्प्यांचा वापर केला. एकूण नऊ आठवड्यांमध्ये चाळीस घड्याळी तासांचा वापर करण्यात आला. या घटकांचे अध्ययन करण्याची संधी देण्यात आली. संशोधनाची आधार सामग्री संकलित करण्यासाठी विविध मापन साधनांचा वापर करण्यात आला. एक शिक्षकांनी विकसित केलेली संपादन कसोटी, दोन स्वसंकल्पना शोधिका, तीन क्लेअर आणि इतर यांनी प्रमाणित केलेली अध्ययन कार्यनीती शोधिका, चार किम एकोणीसशे सत्त्याण्णव साली यांनी विकसित केलेली ज्ञानरचनावादी अध्ययनासाठी वर्ग वातावरण शोधिका, तसेच केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे, विचलनशीलतेची परिमाणे, स सहप्रसरण अशा सांग संख्याशास्त्रीय परिमाणांचा वापर करून पूर्वोत्तर चाचणी समान गट अभिकल्पाद्वारे आधार सामग्रीचे विश्लेषण केले. प्रस्तुत संशोधनाचे प्रमुख निष्कर्ष असे आहेत. एक शैक्षणिक संपादन आणि दोन प्रावीण्याच्या बाबतीत नियंत्रित गटाच्या पारंपरिक अध्यापनापेक्षा प्रायोगिक गटाचे ज्ञानरचनावादी अध्यापन अधिक उच्चस्तरीय दर्जेदार शैक्षणिक संपादन विद्यार्थ्यांनी प्राप्त केले. त्यावरून ज्ञानरचनावादी अध्यापन उपागम पारंपरिक पद्धतीपेक्षा अधिक श्रेष्ठ व प्रभावी असल्याचे सिद्ध होते. दोन. ज्ञानरचनावादी अध्यापनाचे विद्यार्थ्यांच्या स्वसंकल्पनांवर प्रभाव प्रभावी परिणाम झाल्याचे आढळत नाही. तीन. विद्यार्थ्यांच्या अध्ययन कार्यनीतीच्या बाबतीत ज्ञानरचनावादी अध्यापनाचा प्रभाव आणि पारंपरिक अध्ययनाचा प्रभाव यात लक्षणीय भेद आढळला नाही. चार. अध्ययनासाठी प्रेरण, अध्ययनाची चिंता आणि अध्ययनाचे स्वनियंत्रण या बाबींवर ज्ञानरचनावादी अध्यापनाचे काही प्रमाणात प्रभाव पडल्याचे सिद्ध झाले. आणि पाच म्हणजे पारंपरिक वर्गापेक्षा ज्ञानरचनावादी वर्ग वातावरणात अधिक विद्यार्थ्यांनी अग्रक्रम दिल्याचे आढळले. पाठाचा सारांश आहे. ज्ञानरचनावादी मूल्यांकनाबाबत काही अपेक्षा आहेत, तशी टीकाही करण्यात येते. ज्ञानरचनावादी अध्ययन पर्यावरणात मूल्यांकन ही एक समस्या असू शकते. ज्ञानरचनावादी अध्ययनाच्या संदर्भात विचार करतात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत अध्ययनाच्या व्यक्तिगत मूल्यांकनापेक्षा अनुदेशनाचा अधिक विचार होतो असे साक्ष आक्षेप घेतले जातात. तसे विद्यार्थ्यांच्या कार्यक्षमतांचा फार कमी प्रमाणात विचार होत असल्याचे जाणवते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तिगत विद्यार्थ्यांच्या कार्यक्षमतेचा स्तर निश्चित करण्यात करण्याचे प्रयत्न होत नाही. शेवटी ज्ञानरचनावादी अनुदेशन उपागमाचे मूल्यांकन करणे कठीण असते अशी टीका केली जाते. उपयुक्त सर्वच अपेक्षा सत्य आहेत, पण त्यावर मात करता येत येणे शक्य आहे. त्यासाठी ज्ञानरचनावादी अध्ययन उपागमाचे अधिक उपयोजन व्हावे. शिक्षकांनी, तज्ज्ञांनी आणि संशोधकांनी सर्जनशीलतेने, उपक्षी उपक्रमशीलतेने नवीन मूल्यांकन साधनांचा शोध घ्यायला हवा आणि ज्ञानरचनावादी अध्ययन पर्यावरणातच मूल्यांकन प्रक्रिया कशाप्रकारे समाविष्ट करता येईल याचा शोध घ्यायला हवा. प्रस्तुत प्रकरण ज्ञानरचनावादी मूल्यांकनाबाबत विविध विचार व मते आणि मूल्यांकनाची तंत्रे यांचा विचार केला आहे. कोणताही एक उपागम, दृष्टिकोन, तंत्र परिपूर्ण असेलच असा दावा करणे शक्य नसते, म्हणून अनेक तंत्रांचा वापर करणे इष्ट ठरते. ज्ञानरचनावादी प्रक्रिया की फलनिष्पत्ती मूल्यांकनाऐवजी प्रक्रिया आणि फलनिष्पत्तीचे मूल्यांकन असा विचार अधिक आश्वासक वाटत. काही विचारवंतांचे म्हणणे असे की पारंपरिक आणि ज्ञानरचनावादी मूल्यांकनाच्या समन्वयातून सप्रमाण व विश्वसनीय निष्कर्ष उपलब्ध होऊ शकतील. धन्यवाद.